श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतील आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळेल. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही दोन हजार चोवीस मधील शेवटची अमावस्या असणार आहे. अमावस्या तिथी ही तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार ही जी अमावस्या आहे तर ती तीस डिसेंबरला आलेली आहे आणि सोमवारी ही अमावस्या आलेली आहे. अमावस्या जेव्हा सोमवारी येते तर तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं आणि सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी सोबतच शिवशंकरांची सुद्धा पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केले तर जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. शिवलिंगावरती या दिवशी बेलपत्र, मध, दही, चंदन तर या गोष्टी आवर्जून अर्पण केल्या जातात. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येला सूर्यदेवाला जल अर्पण करणे हे शुभ मानले आहे. यामुळे निरोगी आरोग्य आणि आर्थिक कल्याण प्राप्त होत असते. तर अशा या अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर उंबरठ्यावरती एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू कोणती असणार आहे हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अमावस्येच्या दिवशी आपल्याला शक्य तेवढ्या सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपल्याला आपलं स्नान आटोपायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला उंबरठ्यावरती एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते आणि म्हणून आपल्याला आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी पितरांचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या घराची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी तर यासाठी काय करायचं आहे तर उंबरठ्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. आपला जो उंबरठा असतो तर त्या ठिकाणी आपल्या पितरांचं स्थान असतं. आपण जेव्हा उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो त्यावेळेला आपले पितर ते पाणी ग्रहण करतात आणि तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा त्रास होत नाही. यानंतर अजून कोणती वस्तू आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहे तर अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता जी आहे तर ती मोठ्या प्रमाणावरती असते आणि म्हणून आपल्याला या दिवशी हळद, गोमूत्र आणि त्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे. जरी गुलाबजल नसेल तरी हळद आणि गोमूत्र एकत्र करायचं आहे आणि याचं लेपन आपल्याला उंबरठ्याला करायचं आहे. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करत असते, त्याचप्रमाणे हळदीमुळे वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होत असते. लग्नामध्ये सुद्धा नवरा नवरीला हळद लावली जाते, यामागे हेच कारण असते की त्यांचे वाईट शक्तींपासून, वाईट नजरेंपासून रक्षण व्हावे म्हणून आपल्याला हळदीचं लेपन जे आहे तर ते आपल्याला उंबरठ्यावरती करायचं आहे आणि आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजा सुद्धा करायची आहे. मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला हळदीचं स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे किंवा ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, ज्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल आणि आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होईल. याचबरोबर आपल्याला अत्यंत साधे सोपे काही उपाय आहेत जे या दिवशी करायचे आहेत. यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रगती होत असते, आपल्या जीवनातील ज्या काही आपल्या इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. आपल्याला काय करायचं आहे तर ज्याप्रमाणे आपण मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढलेला आहे त्याचप्रमाणे आपण आपला जो किचन ओटा आहे तर त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक काढायचा आहे. आपल्या घरातील जे देव आहेत तर त्या देवांची आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती या दिवशी करायची आहे. आपण आपल्या कुलदेवीला त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला या दिवशी विधिवत अभिषेक करू शकतो. यानंतर आपण अमावस्येच्या दिवशी डीप क्लिनिंग जी आहे तर ती सुद्धा घराची करू शकतो, जेणेकरून आपल्या घरातील सर्व नकारात्मकता इडापिडा जी आहे तर ती बाहेर निघून जाईल. म्हणून तुम्ही या दिवशी घराची झाडाझाड जी आहे तर ती सुद्धा करू शकता, साफसफाई करू शकता, घरातील जाळं जळमटं जे आहेत तर ते काढून टाकू शकता. यामुळे काय होतं तर आपल्या घरातील जी गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते नष्ट होत असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी कोपरा ना कोपरा आपण स्वच्छ करू शकतो, जेणेकरून आपल्या घरातील इडापिडा जी आहे तर ती बाहेर जाईल. तसेच अन्नपूर्णा माता जर आपल्या घरामध्ये असेल तर अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपण या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. घरातील फरशी आपण जेव्हा पुसतो तर त्यावेळेला त्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि खडेमीठ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने ही फरशी पुसायची आहे, जेणेकरून नकारात्मकता नष्ट होईल. अमावस्या तिथीला जर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर आपला शनिदोष असेल, पितृदोष असेल तर तो नष्ट होत असतो, कारण आपल्या पितरांचं निवासस्थान जे आहे तर ते पिंपळाचे झाड मानले जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ किंवा काळे उडीद सुद्धा अर्पण करायचे आहेत. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा आपल्याला या झाडाला घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ज्यामुळे श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत असतात.
त्याचप्रमाणे यथाशक्ती या दिवशी आपण दानधर्म करावा. या दिवशी आपण पितरांसाठी सुद्धा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या भिंतीजवळ आपण हा दिवा लावू शकतो किंवा रात्री झोपण्या अगोदर आपल्या घरामध्ये पिण्याच्या पाण्याचा जो माठ आहे तर त्या माठाजवळ दक्षिण दिशेला वात जी आहे तर त्या वातीचं तोंड करून हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाच्या तेलाचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे पितरांसाठी आपण जर अमावस्या तिथीला दिवा लावला तर यामुळे सुद्धा पितृदोष जो आहे तर तो नष्ट होतो, आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. तसेच या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावी, गाईला गोग्रास द्यावा. म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही असेल, चपाती असेल, भाकरी असेल तर त्याचा एक घास हा गाईला द्यायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्याला गोमातेचे आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. तसेच या दिवशी आपण शिवलिंगाची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र आणि शमीची पाने अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे पांढरी फुले अर्पण करायची आहेत. यामुळे जीवनातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. याचप्रमाणेच आपण या दिवशी जर शिवपिंडीवरती काळे तीळ अर्पण केले तर आपले पितर जे आहेत तर ते शांत होत असतात. कामामध्ये जर सतत अडचणी येत असतील, आपली कामे रखडलेली असतील तर आवर्जून अमावस्या तिथीला आपल्या देवघरातील देवांना दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण या अमावस्या तिथीला केल्या तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये चांगले बदल घडत असतात. परंतु काही गोष्टी मात्र आपल्याला अजिबात या दिवशी करायच्या नाहीत, जसं की काळे वस्त्र परिधान करू नये, या दिवशी मांसाहार करू नये, नखे कापू नयेत, केस कापू नयेत, कोणतंही शुभकार्य आपण या दिवशी करू नये, नवीन कपड्याची खरेदी करणे किंवा नवीन कपडे परिधान करणे तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. घरामध्ये भांडण, कलह, किरकिर या गोष्टीसुद्धा करू नयेत, कारण अमावस्या तिथीला ऑलरेडी वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि आपण जर कलह केला, किरकिर केली तर ती नकारात्मकता वाढत असते आणि जेव्हा घरामध्ये नकारात्मकता वाढते तर याचा परिणाम हा घराच्या प्रगतीवरती होत असतो. घरामध्ये जर नकारात्मकता वाढली तर आपल्या जीवनामध्ये बऱ्याच समस्या ज्या आहेत तर त्या येऊ शकतात. म्हणून आपल्याला घरामध्ये नकारात्मकता वाढू द्यायची नाही, त्यामुळे आपल्याला या दिवशी घरातलं वातावरण प्रसन्न आणि सात्विक ठेवायचं आहे.